जी नियोजित सभा आहे त्या अनुषंगाने आजची पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. या भारत जोडो अभियानचे सर्वश्री प्रमुख मंडळी, त्यामध्ये प्रामुख्यानं प्राचार्य सोमनाथजी रोडे सर, प्राध्यापक सुधीर आणवले सर, माधवजी बावगे सर, राजकुमार होळीकर, गणपतराव पाटील, रामराजे आत्राम, तसेच या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असणारे प्राध्यापक दत्ता सोमवंशी, प्राध्यापक अर्जुन जाधव सर, साहेब अली सौदागर, ॲडव्होकेट सोमेश्वर वाघमारे, नरसिंग घोडके, कॉम्रेड विश्वंभर भोसले, सतीश सोनकांबळे ही सर्व मंडळी इथं उपस्थित आहेत. शिवाजीराव शिंदे जे आहेत ते. तर मग आम्हाला सर्वांना माहीत असावं की लोकसभेच्या निवडणुका काही महिन्यावर काही दिवसावर आलेल्या आहेत. देश पातळीवर एक राजकीय परिस्थिती जर आपण अवलोकन केलं तर ही लोकशाही टिकेल का नाही या मनस्थितीमध्ये आज जनता आलेली आहे. आजचे जर वर्तमानपत्र आपण सगळ्यांनी काढून पाहिले तर देशाच्या सर्वोच्च न्यायाधीशाला सांगावं लागतं की लोकशाहीची हत्या होते. चंदीगडच्या एका साध्या महापौरच्या निवडणुकीमध्ये तिथला निवडणूक अधिकारी ज्यावेळेस मतबाद करतो आणि हे सगळं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये येतं आणि ते ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयामध्ये जातं त्यावेळेस निश्चितपणे प्राचार्य पी जी भिसे सर सुद्धा आलेले आहेत. त्यामुळं एकंदरीत परिस्थिती जर पाहिली, केवळ आणि केवळ आमचीच सत्ता पाहिजे अशा परिस्थितीमध्ये एक पक्ष ज्यावेळेस आलेला आहे त्यावेळेस विरोधी पक्षांची जबाबदारी आणखी वाढते आणि त्यापेक्षा जनतेची जबाबदारी जास्त वाढते. म्हणून निर्भय आणि निर्भय बनो अभियान जे आहे आणि भारत जोडो अभियान यामध्ये अनेक जण काही राजकीय पक्षाशी निगडीत नाहीयेत, जवळजवळ बरेच जण निगडीत नाहीयेत, काही असतील डाव्या चळवळीमध्ये काम करणारी आमच्यासारखी मंडळी, परंतु ही सामान्य ज्यावेळेस विचार केला जातो विचारवंताकडून, बुद्धिजीवी लोकांकडून की काय ह्या देशाचं भवितव्य काय, तर त्याचे आपल्याला विचार करावा लागेल. म्हणून आम्ही विश्वंभर चौधरी यांचं व्याख्यान ठेवलेलं आहे. असीम सरोदेंचं सुद्धा त्यासोबत त्यांनी येण्याचं कबूल केलेलं आहे. नंतरच्या काळामध्ये पत्रकार निखिल वागळे हे सगळी मंडळी येतील आणि देश पातळीवरची भूमिका सांगतील आणि निर्णय काय करायचा तो जनतेने करायचा. शेवटी हे काही कुण्या पक्षाचं व्यासपीठ नाहीये, म्हणून या माध्यमातून या पत्रकार परिषदेचं जे प्रयोजन आहे ते आपल्या समोर मांडलेलं आहे. मी रोडे सरांनाच विनंती करतो की आपण भूमिका मांडावी, बावगे सरही मांडतील, अनोल.
जिल्ह्याच्या दृष्टीनं लोकशाही व्यवस्थेमध्ये सार्वत्रिक निवडणूक हे एकच परिमाण असं असतं की जिथे या गोष्टीचा निर्णायक फैसला होऊ शकतो आणि त्या दृष्टीनं भारतीय लोकसभेच्या निवडणुका येत्या दोन दोन एक महिन्यामध्ये, दोन अडीच महिन्यामध्ये होऊ घातलेल्या आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्यानं हा लढा जो आहे तो भारताच्या संविधानामध्ये ज्या स्वायत्त संस्था आहेत, ती वित्त आयोग असेल, नियोजन आयोग असेल, रिझर्व्ह बँक असेल, विश्वविद्यालय आयोग असेल, या सर्व स्वायत्त संस्थांना सुद्धा सरकारी यंत्रणेचा एक भाग म्हणून ज्या पद्धतीनं राबवलं जात आहे ती गोष्ट फार घातक आहे. सी बी आय असेल, ई डी असेल, या सगळ्या यंत्रणा सरकारच्या एका डिपार्टमेंटचा भाग म्हणूनच त्या कार्यरत आहेत अशी एक प्रकारची व्यवस्था आपल्या दिसे दिसून येते. निवडणूक आयोगाच्या मुख्य आयुक्तांच्या निवडीसाठी जे प्रोव्हिजन डॉक्टर मनमोहन सिंगांच्या काळात लालकृष्ण अडवाणींनी ठेवलेलं होतं आणि ते मान्य झालेलं होतं की या प्रक्रियेमध्ये पंतप्रधान, त्याच्यानंतर विरोधी पक्षनेता आणि सर्वोच्च न्यायालयाचा एक न्याय न्याय न्यायाधीश हे अतिशय अप्रोप्रिएट आणि कोणालाही अगदी थोडंसं मॅट्रिक बारावीच्या मुलांना जरी विचारलं तरी या पद्धतीचं ही जी निवड समिती ती योग्य असेल असं म्हणेल. परंतु त्यामध्ये बदल करून, कायदा करून कॅबिनेट मंत्र्याचा जो समावेश केलेला आहे ही गोष्ट थोडीशी लोकशाही परंपरांना घातक अशा प्रकारची वाटते. तर त्या दृष्टीनं देशामधले बरीचशी माणसं म्हणजे जी कुठल्या पक्षात नाहीत, कधी राजकीय पक्षामध्ये सक्रिय नव्हती, अशी सगळी मंडळी एका विवंचनेत आहेत आणि ती विवंचना या निवडणुकीच्या मतांच्या माध्यमातूनच आविष्कृत होऊ शकते. म्हणून हे जनजागरण आहे, ती भूमिका आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावी. प्रश्न इथल्या आपण जागतिक पातळीवरचे अनेक संदर्भ पाहतो, विशेषतः आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विचार केला तर जवळपास एकशे साठ एकशे सत्तर देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या दृष्टीनं आपल्या राष्ट्राचा क्रमांक एकशे पंचवीसाव्या क्रमांकावर आलेला आणि तो दिवसेंदिवस हा क्रमांक एकशे पंचवीसून एकशे तीस असा असा सरकत चाललेला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा लोकशाही यंत्रणेमध्ये संकोच होणं हा एका दृष्टीने लोकशाहीचाच गळा दाबण्यासारखा तो प्रकार आहे. भूक निर्देशांकाचा विचार आपण पाहतो की भूक निर्देशांकामध्ये हे स्पष्ट आहे की ऐंशी कोटी लोकांना जिथं रेशन द्यावं लागतं याचा अर्थच असा की ते भूक हा तीव्र प्रश्न आहे. आणि जागतिक पातळीवर भुकेच्या संदर्भामध्ये जो निर्देशांक आहे तो जर आपण लक्षात घेतला, एकशे ऐंशी देशांच्या मध्ये एकशे बेचाळीस क्रमांकावर आपला भूक निर्देशांक आहे. त्याबरोबर अगदी आपण ज्याला आपण दैनंदिन वेतनमान याही संदर्भात आपण विचार केला तर जगातल्या अनेक राष्ट्रांच्या मध्ये आपला क्रमांक एकशे तीस एकशे चाळीसच्या आसपास जातो आहे. मला असं वाटतं की जो आभास निर्माण केला जातो आहे तो खरंच खरंच विकास आहे का? का धर्म जात यांच्या नावाखाली लोकांच्या भावनेला हात घालून ही लोकशाही खिंडीत पकडण्याचा जो प्रयत्न चालू आहे, इथे कुठल्या व्यक्तीचा विरोध नाही, प्रवृत्तीचा विरोध आहे. आणि म्हणून हा लढा जो आहे हा लढा कुठला पक्ष आणि दुसरा पक्ष यांच्या विरोधातला हा लढा नाही. हा लढा अगदी शास्त्रीय पद्धतीनं आपण विचारात घेतला हा हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीचा लढा आहे आणि लोकशाहीचं अस्तित्वावरच एक प्रकारचा घाला बसण्याची शक्यता आहे आणि तो घाला ज्यांच्याकडून बसतो आहे त्यांच्या विरोधातलं वातावरण इथे कशा पद्धतीनं संघटित करता येईल आणि लोकशाहीला सावरणाऱ्या शक्ती कशा पद्धतीनं याच्याशी जोडता येतील आणि त्या माध्यमातून येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांच्या मध्ये आपल्याला योग्य असा पर्याय कसा देता येईल त्याच प्रक्रियेचा भाग म्हणून ही प्रबोधन सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आता हे दोन वक्ते आठ तारखेला येतील. निखिल वागळेंशी आत्ताच बोलणं झालं आमचं, ते फेब्रुवारीच्या अखेरीस किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये दोन दिवस लातूर जिल्ह्यासाठी देतो म्हणाले. त्यातला एक दिवस उदगीर आणि एक दिवस लातूर असं नियोजन करण्याचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
परंतु समाज विवेकी बनला पाहिजे ही भूमिका निश्चित आहे. जात धर्माला आता सध्याच्या पा पातळीवर जर बघितलं तर जात आणि धर्माचं सोम माजवलं चाललंय.
त्याचबरोबर लोकशाहीवर घाला आहे, संविधानावर घाला आहे आणि मग भारतीय राज्यघटनेच्या आधारावर या देशाचा राज्यकारभार चालतो. धर्मनिरपेक्ष राष्ट्राला कुठलीही जात आणि धर्म नसतो, परंतु एकाच विशिष्ट धर्माचं, विशिष्ट जातीचं प्राबल्य या ठिकाणी सोम माजवला चाललाय आणि त्यामुळं हे सगळं लोकशाहीच्या लोकशाही धोक्यात आल्यासारखं वाटतं आत्तापर्यंत. आणि दुसऱ्या बाजूला काही आध्यात्मिक बुवा बाबांना संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरवायचा असं त्यांचा अजेंडा आहे आणि देशभरामध्ये अशा पद्धतीने फिरवून कामाच्या का करतो कार्यकर्तृत्वावर निवडून येणं वेगळं आणि बुवाबाबांच्या आडून निवडून येणं ही वेगळी भूमिका आहे. आणि त्याच्यामुळे आता बागेश्वर धामचे बागेश्वर बाबाचं किंवा तो रुद्राक्षवाला शर्मा असेल, अशा लोकांना फिरवण्याचं त्यांचं चाललेलं आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये. आणि तो शर्मा तर काय सांगतो रुद्राक्षवाला, त्याची क्लिप तुमच्याकडे प्रत्येकांकडे असेल तरी परंतु मी आठवण करून देतो. त्याचं असं म्हणणं आहे की मुलगा जर तुमचा शाळेत जात नसेल, अभ्यास करत नसेल, परीक्षा पास होत नसेल तर बेलाचं पान घ्यायचं, त्या बेलाच्या तीन पानापैकी एक मधलं पान काढायचं, त्याला मध लावायचा आणि महादेवाच्या पिंडीला चिटकवायचं आणि तो परीक्षेला गेला की दिव वर्षभर शाळेत न गेलेला, अभ्यास न केलेला मुलगा पास होतो. ही त्यांची जाहीर भूमिका आहे. सध्या शाळांच्या मध्ये शिकवायचं नाही, तुम्ही पोरांना अभ्यास करू द्या मग पुन्हा तुम्ही काय हे करायचंय, अशा पद्धतीची चालू आहे. म्हणजे तुम्ही डोक्याने विचार करायचा नाही. आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर आह साळुंके सांगतात आपल्या धडावर आपलं एक डोकं आहे, तो ओझं वाहण्यासाठी नाही तर विचार करण्यासाठी आहे. आणि इथला विचार संपवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहेत. म्हणून आम्ही राजकीय जरी नसलो तर राजकीय विचार निश्चित असू शकतात. मत कोणाला द्यायचं हे आपल्याला ठरवायचा अधिकार असतो. आणि त्यामुळं समाज या कर्तव्य भावनेतून विवेकी समाज घडवण्याच्या दृष्टिकोनातून आपणाला याच्याबद्दलचं वास्तवाचं ज्ञान आणि भान लोकांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. या भूमिकेतून आम्ही याच्यामध्ये सहभागी आहोत. ही चळवळीची भूमिका आहे. कुठल्याही देवधर्माला विरोध नाही, पण धर्म देव आणि धर्माच्या नावावर जे काही माजवलं चाललंय त्याच्यामुळे आम्हाला या ठिकाणी उतरावं लागतं.
मित्रो, मी सुधीर अनवले, भटक्या विमुक्तांच्या चळवळीमध्ये मी काम करतो. हा विचाराचा लढा आहे मुळात.
त्यांना वाटतं देशाची वाटचाल, देशाचा कारभार हा हिंदू धार्मिक पद्धतीने चालला पाहिजे आणि आम्हाला असं वाटतं की या देशाचा कारभार हा धर्मनिरपेक्ष पद्धतीने चालला पाहिजे, संविधानाच्या माध्यमानं चालला पाहिजे. म्हणून आम्ही आठ तारखेच्या या सभेला आम्ही आमची टॅगलाईनच घेतलेली आहे, स्वातंत्र्य धोक्यात, लोकशाही धोक्यात आणि संविधान धोक्यात. अर्थात याच्या संदर्भामध्ये आम्ही काही वेगळं तुम्हाला सांगावं असं नाही. याचं कारण असं की आमच्यापेक्षा तुम्ही अतिशय जागरूक असता या देशामधली लोकशाही जिवंत ठेवण्याच्या दृष्टिकोनातून. आणि त्यामुळं फक्त एकच आहे की आठ तारखेची ही जी सभा आहे, मग विश्वंभर चौधरी सरांची असेल, निखिल वागळे सरांची असेल, ही सभा आयोजित करण्यामागची भूमिकाच ती आहे की या देशातली लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. याचं कारण असं की अलीकडच्या काळामध्ये ज्या ज्या काही घटना या देशामध्ये घडतायत त्याच्यामुळे या देशातमधलं जे सामाजिक स्थैर्य आहे हे स्थैर्य धोक्यात येत चाललेलं आहे. मग त्या सातत्याने हिंदू मुस्लिमांचे रिऑट्स निर्माण करणं असेल किंवा अजून काही असेल, किंवा साधं लोकसभेच्या नव्या सभागृहाचं उद्घाटन करीत असताना द्रौपदी मुर्मूंना तिथं न इन्व्हाइट करणं असेल आणि भगवे कपडे घालून आलेले साधू त्यांच्या पाया पडून जे काही जुन्या पद्धतीचं जे काही वातावरण आहे ते निर्माण करण्याचा उद्देश असेल. अर्थात या सगळ्या गोष्टींना निश्चितपणे एक थारा आहे, पण एका मर्यादेमध्ये आहे. धर्म तुम्ही तुमच्या तुमच्या घरामध्ये जोपासा, रस्त्यावर धर्म आणायचा नाही, कारण शासन व्यवस्था धर्माचं समर्थन करणारी नसला नसली पाहिजे, हे त्या धर्मनिरपेक्षतेचं लक्षण आहे. पण या सगळ्याला म्हणजे त्या संसदेमध्ये पाय ठेवत असताना पाया पडायचं आणि तीच संसद कशी उद्ध्वस्त करता येईल, संविधान कसं उद्ध्वस्त करता येईल या दृष्टिकोनातून पावलं टाकायचे, हा शुद्ध नतदृष्टपणा आहे. आणि त्यामुळं हेच जर सरकार पुढे चालू राहिलं तर मग मात्र आपल्याला पुढच्या आगामी काळामध्ये या देशाचं चित्र काय असेल त्याचा विचार जर आपण करायला लागलो तर अतिशय बे भयानक असं चित्र आपल्याला लक्षात येतं. देशाला दिवाळखोरीच्या टप्प्यावर त्यांनी आणून सोडलेलं आहे. अगदी पेपरच्या बातम्या जर बघितला तर दोनशे पाच लाख कोटी रुपये इतकं कर्ज त्यांनी घेतलेलं आहे. म्हणजे दोनशे पाच लाखाचे पाच शून्य आणि कोटीचे आठ शून्य एवढे जर प्रचंड असेल तर डिवायडेड बाय एकशे चाळीस कोटी लोकसंख्या याचा जर आपण विचार काढला तर येणारं उत्तर हे आपल्या प्रत्येकाच्या डोक्यावर असणारं कर्ज आहे. म्हणजे एवढ्या पद्धतीनं कर्ज जर तुम्ही घेतलेलं असेल तर या देशामध्ये तुम्ही काय केलं, कोणती विकासाची योजना तुम्ही हे केली? म्हणजे आपल्यासारख्या सामान्य लोकांना देशाचे खरे प्रश्न कळूच द्यायचे नाही आणि फक्त आभास निर्माण करायचा, केवळ वाजवायचं आणि पुढे चालायचं आणि जे कोणी आमच्या विरोधात बोलतील हे सगळे देशद्रोही आहेत, हे आम्हाला काम करू देत नाहीत, असं एक चित्र निर्माण केलं चाललेलं आहे. हे सगळं जे काही आहे याच्यामध्ये बाब अशी आहे की सगळे प्रश्न धर्माच्या आधारे सुटतील म्हणून धर्माचं इंजेक्शन ते आपल्याला द्यायला लागेल. मग ती धर्माची जी गुंगी आहे त्या गुंगीतून आपली लोक जागी झाली पाहिजेत, हाच आमच्या सगळ्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांचा तो प्रयत्न आहे. आम्ही सगळेजण इथं कोणत्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करतोय, आम्ही आमच्या चळवळीमध्ये काम करतो. राम आत्राम असेल, शिवाजी शिंदे सर असतील, नरसिंहराव असतील, गणपतराव असतील, राजकुमार असतील, आम्ही सगळेजण आमच्या आमच्या ह्याच्यामध्ये काम करतोय. फक्त एकच आहे की या सगळ्या गोष्टींमध्ये आता धर्मनिरपेक्ष ताकदी ज्या काही आहेत ती जी शक्ती आहे ती आता स्ट्रॉंग बनली पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. आणि ती बनविण्याच्यासाठी सातत्यानं आमचं ही जी काही एकत्रित आलेल्या कार्यकर्त्यांपैकी आम्ही या आगामी काळामध्ये काम करणार आहोत. या संदर्भामध्ये एकच आमची विनंती आहे की आमचं हे जे कार्यक्रमाचे जे स्थळ आहे ते गोलाईच्या पलीकडच्या बाजूला, मागच्या बाजूला अण्णाभाऊ साठे चौक जो आहे त्या चौकामध्ये आम्ही स्टेज लावून आम्ही कार्यक्रम करणार आहोत. कारण मागे थोडीशी कुजबूज आमची हे झाली होती की टाउन हॉलला आपण तो कार्यक्रम करायचा. बदललेल्या स्थळाला थोडंसं आपण सगळ्या पत्रकार बंधूंनी महत्व द्यावं आणि त्यानुसार तिथं ती सभा आहे असं लोकांची मानसिकता घडेल या पद्धतीने आपण आमच्या या कार्यक्रमाला प्रसिद्धी द्यावी. जो समाजाचा घटक हा गेल्या पंच्याहत्तर वर्षाने हजारो वर्षापासून दबलेला आहे, वंचित आहे, शोषित आहे, मोडलेला आहे, त्या समाजाला तुम्ही आरक्षण देताय म्हणजे उपकार करत नाही. आणि जर तुम्हाला देशाचं विकसित रूप जर जगाच्या समोर आणायचं असेल तर हा दूर राहिलेला, विकासाच्या पासून दूर राहिलेला जो वंचित घटक आहे हा घटक जोपर्यंत त्यांच्या बरोबरीने येत नाही तोपर्यंत देशाचा संतुलित विकास होणार नाही. मग ते काँग्रेसचं सरकार असेल ना बीजेपीचं असेल, बीजेपी वाल्यांना तर म्हणजे मोदीच्या सरकारला तर यावर बोलण्याचा काही अधिकारच नाही, कारण त्यांनी सातत्यानं संविधान पोखरूनच रिझर्वेशन कसं नष्ट करता येईल याच म्हणजे आम्हीच कंटाळून असं म्हटलं पाहिजे की नकोच हे रिझर्वेशन आम्हाला, अशा पद्धतीचं वातावरण त्यांनी निर्माण केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी म्हणजे जिथं वरच्या जातीचं आपण असं म्हणतो त्यांना जर म्हणजे एक जर सध्या पे आपल्या व्हॉट्सअपवर फिरतंय आता म्हणजे कोणत्या एका जातीला आपल्याला बोलायचंय पण वरच्या जातीच्या नावानं आता महामंडळ जर तुम्ही स्थापन करायला लागलात तर मग आमचं तर म्हणणं असं आहे की एकदा वरचे जातीचेच लोक सगळे मागासवर्गीय आहेत आणि इथले या देशामध्ये मागासवर्गीय कोणीही नाही आणि हे सगळे ओपनचे आहेत असं तरी मोदींनी घोषित करावं, तरच या देशामध्ये हे होणार आहे. विकासाचं चक्र किंवा समृद्धतेचे चक्र असं उलट फिरवून देशाचा विकास होत नसतो कधी. आणि त्याच्यामुळे सातत्यानं आमची ही भूमिकाच राही आहे राहिलेली आहे की आज नाही अजून दोनशे वर्ष तुम्हाला आरक्षण द्यावं लागेल आम्हाला, तर आम्ही येणार आहोत. मग साधी गोष्ट सांगतो, आज सकाळी मी आमच्या घिसाडी समाजाच्या वस्तीमध्ये गेलेलो होतो. लातूर शहरामध्ये अजूनही घिसाडी समाजाचा एकही पोरगा हा बारावीला नाही. जे काही आले ते पोरं आमच्या प्रयत्नामुळे कॉलेजमध्ये आले. मग कुठल्या तुम्ही आरक्षणाच्या गोष्टी बोलताय का? तुमची लोक झाली म्हणजे संपलं का? एक घिसाडे समाजाचं पोरग बीए होणं आणि एक ब्राह्मण समाजाचं पोरग बीए होणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा अंतर आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही बोलत असाल तर ते नाही चालणार. आणि त्यामुळे आरक्षण हे झालंच पाहिजे, पण ते व्यवस्थितपणे न्यायपूर्ण पद्धतीने राबवलं पाहिजे, एवढी आमची भूमिका.
या सरकारच्या पाठीमागे असलेल्या या संघटनेने ज्ञानाचं साधन असलेल्या सगळ्या शैक्षणिक संस्था आणखी विद्यापीठ आपल्या ताब्यामध्ये घेण्याचं काम एकीकडच्या बाजूला चालू केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपण संविधानाचा स्वीकार करून लोकशाही संस्था ज्या निर्माण केलेल्या होत्या, या लोकशाहीवादी संस्था साधारणपणे इथला श्रमिक, कष्ट करणारा, महिला, युवक या सगळ्यांच्यासाठी न्याय देण्याचं काम या संस्थांनी करावं अशी एक भूमिका होती. पण दुर्दैवानं भारतीय स्वातंत्र्याच्या आंदोलनामधनं जी मूल्य उदारमतवादी लोकशाही प्रक्रियेची तयार झालेली होती, आणखी संस्था तयार झालेल्या होत्या, ह्या आठ नऊ वर्षाच्या काळामध्ये या सगळ्या संस्थांचं वैदिक ब्राह्मणीकरण करण्याचं पाप हे सरकार करतंय. ह्या विरोधातला हा संघर्ष आहे आणि हा संघर्ष इथल्या लोकायतांना, इथल्या बहुजनांना, इथल्या कष्टकरी वर्गांना, इथल्या सगळ्याच लोकांना तो संस्थात्मक राजकारण, लोकशाहीवादी संस्थात्मक राजकारण जोपर्यंत उभं राहत नाही तोपर्यंत कष्टकरी माणसांना, महिलांना न्याय मिळणं शक्य नाही. या दृष्टीनं आपण विचार करावा. आपण सगळे सुज्ञ मंडळी आहात. गेल्या दहा वर्षामध्ये चाललेली सगळी प्रक्रिया लक्षात घेऊन या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करावा. आणि दुसरा भाग आहे, आरक्षण हे आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी आणि सामाजिक, आर्थिक आणखी सांस्कृतिक मागासलेपणासाठी दिलेलं ते एक साधन आहे. आणि आजही आपण बघतोय की समाजामध्ये ही विसंगती संपलेली नाही. ही जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आरक्षण दिलंच पाहिजे या आम्ही मताचे आहोत. यामध्ये दुमत असायचं काही कारण नाही.